आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
सौम्य, हे स्वतः विश्वकर्म्याच्या हाताने बनवलेलं आभूषण आहे, जे आपल्या दिव्य रूप आणि तेजाने प्रकाशित होत आहे. ह्या धर्तीवर याला धारण करण्यासाठी केवळ आपणच समर्थ आहात. आपण याला विधिपूर्वक ग्रहण करावं.
भगवन, क्षत्रियांसाठी दान घेणं निंदनीय आहे. मी ही भेट कशी स्वीकार करू शकतो? भगवान, आपल्या या महान तपाचं वर्णन ऐकून आपलं अभिनंदन करायला आलो आहोत.
नरश्रेष्ठ, आपण इथं आलात ही माझ्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे. आपण साक्षात श्रीमान नारायण आहात. आपणच सनातन पुरुष आहात. तरीही आपण माझा मान वाढवण्यासाठी माझ्या कुटीमध्ये आलात, हे माझं परम सौभाग्य आहे. आपण माझे परम आदरणीय अतिथी आहात. मी आपल्या श्रीचरणावर काही भेट चढवू इच्छितो, याचा स्वीकार करावा प्रभू. सौम्य, हे स्वतः विश्वकर्म्याच्या हाताने बनवलेलं आभूषण आहे, जे आपल्या दिव्य रूप आणि तेजाने प्रकाशित होत आहे. ह्या धर्तीवर याला धारण करण्यासाठी केवळ आपणच समर्थ आहात. आपण याला विधिपूर्वक ग्रहण करावं.
भगवन, क्षत्रियांसाठी दान घेणं निंदनीय आहे. मी ही भेट कशी स्वीकार करू शकतो?
राम, राजामध्ये इंद्राचा अंश असतो, त्यामुळे आपण इंद्ररूपात मला आपला भक्त समजून हे आभूषण स्वीकार करावं, त्यामुळे माझा उद्धार होईल. हे आभूषण आपल्या वंशात आपल्या पुत्रपौत्रांची शोभा वाढवतील.
माझ्या पुत्र पौत्रांची?
अवश्य. राम, लक्ष्मणाला सुमंतांनी जी दुर्वास मुनींची गोष्ट ऐकवली होती ती सत्य आहे. तुझे दोन्ही पुत्र परमप्रतापी आणि महातेजस्वी असतील, यात कोणतीच शंका घेऊ नकोस.
तुम्हा चारी भावांचे दोन दोन पुत्र असायला पाहिजेत, असंच विधीचं विधान आहे. या धरतीवर सूर्यवंशाचा नाश कधीच होत नाही. प्रत्येक चार युगाच्या अंतानंतर सूर्यवंशाचा एक राजा हिमालयात जाऊन तपस्येत लीन होऊन जातो आणि मग सत्ययुगाचा आरंभ होताच ते परत सूर्यवंशाची स्थापना करतात. मग त्रेतायुगात तू अवतार घेतोस. ह्याच प्रकारे ही अमर शृंखला चालूच राहते. त्यामुळेच आपला वंश आणि आपल्या मुलांबद्दल कोणतीच शंका घेऊ नकोस राम.